राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून तासगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 5100 रुपयाचा दर मिळताना त्या ठिकाणी दिसत आहे. सोयाबीनच्या भावात आणखी तेजी येणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून आता व्यक्त होताना दिसत आहे. तासगावसोबतच त्या ठिकाणी जालना असेल, परभणी असेल, लातूर असेल, धुळे असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या वरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी मित्र हो, 21 जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी तासगाव, आवक झाले फक्त 22 क्विंटल, कमीत कमी दर होतोय 4890 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5120 रुपये प्रति क्विंटल. यानंतर ख्यातनाम बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक झाले फक्त 12 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारभाव वाढायला या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा फक्त 210 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3750 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी मलकापूर, आवक झाले फक्त 123 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला, आवक झाली बघा फक्त 350 क्विंटल, कमीत कमी या ठिकाणी दर भेटतोय 3935 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4285 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा 1274 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी मेहकर, आवक झाली बघा फक्त 350 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4475 रुपये प्रति. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती, आवक झालेली बघा 1395 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4050 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4329 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी कारंजा, आवक झाली बघा फक्त 900 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4050 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी हिंगोली, आवक झाली बघा फक्त 540 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4350 रुपये प्रति क्विंटल.